या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला. नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता एक मोठी ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या विंचूरमधून पाहत आहोत. नाशिकच्या विंचूर येथे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा उद्रेक पाहायला मिळाला असून उन्हाळा कांद्याचे दर कोसळल्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या शेतकऱ्यांनी रास्ता रोको करत नाशिक संभाजीनगर महामार्ग रोखून धरला आहे. गेल्या पाच महिन्यांपासून उन्हाळा कांदा अल्प दरात विकला जात असून सध्या बाजारात उन्हाळा कांद्याचे दर केवळ दीडशे दोनशे रुपये इतक्या निच्चांकी दराने मिळत आहे. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील निघत नसून लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत येणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समिती विंचूर उपबाजार आवार या ठिकाणी कांद्याला निचांकी भाव पुकारल्यामुळे शेतकऱ्यांनी थेट रस्त्यावर धाव घेत संभाजीनगर महामार्ग रोखून धरला. या संदर्भात शेतकऱ्यांनी विविध मागण्या करत पोलिसांना निवेदन दिलं. S K nine Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
उन्हाळा कांदा आहे त्याचा उत्पादन खर्चही निघत नाही, असा कवडीमोल कांदा हा बाजारामध्ये विक्री होतोय. खरं तर हा गेले पाच महिन्यापासून विक्री झालेला कांदा आहे, त्याला पंधराशे रुपये राज्य सरकारने अनुदान द्यावे. तसेच नाफेड आणि एन सी सी एफ या संस्थेने जो कांदा खरेदी केला आहे, जोपर्यंत शेतकऱ्यांचा कांदा पूर्ण विक्री होत नाही तोपर्यंत नाफेड आणि एन सी सी एफने हा कांदा बाजारामध्ये विक्री आणू नये. जर तो आणला तर नाशिक जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन करून त्यांचा संपूर्ण कांदा आम्ही नष्ट केल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी नमूद करतो.
कांदा पूर्णपणे चाळीतला मार्केटमध्ये विक्री होत नाही तोपर्यंत सरकारने खरेदी केलेला कांदा बाजारात आणू नये. आणि पूर्णतः शेतकऱ्याचं जे कुठंतरी दरवर्षाचं धोरण गव्हर्नमेंटचं चुकतंय, आपलं निर्यात धोरण, तर ते सरकारनं कुठेतरी याची दक्षता घेतली पाहिजे, ही आमची विनंती आहे स्वाभिमानी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना, दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.